तर पहा, आज आपल्याला या ठिकाणी काय दिले? 50 मीटर लांब आणि 40 मीटर रुंद तलावाभोवती 3.5 मीटर रुंदीचा रस्ता बाहेरून तयार करायचा आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? आता हे आयताकृती तलाव आहे. हे काय? आयताकृती तलाव. याची लांबी दिली, किती दिली? 50 मीटर. रुंदी किती दिलेली आहे? 40 मीटर. मग आयताची लांबी दिली, आयताची रुंदी दिली आणि काय सांगितले की या तलावाभोवती 3.5 मीटर रुंदीचा आपल्याला काय बनवायचा आहे? रस्ता बनवायचा आहे. तर कुठून बनवायचा आहे? बाहेरून. तर त्या रस्त्याचं काय करायचं आपल्याला? क्षेत्रफळ काढायचं आहे. मग पहिल्यांदा आपल्याला काय करायचं? या आयताकृती तलावाचं क्षेत्रफळ काढायचं. मग आयताकृती तलावाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर मग काय? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग इथं लांबी किती आहे? लांबी आहे 50 गुणिले रुंदी किती आहे? 40. मग या दोघांच्या काय करायचा? गुणाकार. 5 चौक किती आलं? 20. किती शून्य? 2 शून्य. काय आलं? 2000 चौरस मीटर. हे आलेलं क्षेत्रफळ हे कशाचं आहे? या आयताकृती तलावाचं आहे. मग आपल्याला काय करायचंय? या तलावाभोवती हे 3.5 मीटर इकडे काय करायचं? हा रस्ता बनवायचा आहे. कुठं? 3.5. इथं रुंदी किती आहे? 3.5. आणि हे किती आहे? 3.5. मग याच्या भोवतालून आपल्याला काय बनवायचा आहे? रस्ता बनवायचा आहे. आणि त्या रस्त्याचं आपल्याला काय विचारले? क्षेत्रफळ विचारले. मग काय करायचं? आता हे 3.5, 3.5, लांबी रुंदी काय व्हायली? वाढायली. मग रुंदी 3.5 आहे, मग इथं सुद्धा ती काय असणार? 3.5. मग ही 3.5 आणि ही 3.5 किती होणार आहे? 3 आणि 3 6 आणि 1 7. ही सुद्धा किती होणार आहे? 3 आणि 3 6 आणि 1 7. मग आता पहा, आपल्याला बाहेरील बाजू, बाहेरील रस्त्याची बाजू, रस्त्याची लांबी. आता इथं लांबी किती दिली तुम्हाला? 50. आधी ही किती आहे? 3.5. आधी ही किती आहे? 3.5. मग 50 अधिक 3.5 अधिक 3.5 किती झाली? 57 मीटर. आता पुन्हा इथं काय दिले तुम्हाला? रुंदी किती आहे? 3.5. मग रुंदी, बाहेरील रस्त्याची रुंदी बाहेरील रस्त्याची रुंदी, बाहेरील रस्त्याची रुंदी. मग अगोदरच्या आतमधली आयताची रुंदी किती आहे? 40. मग 40 अधिक 3.5 गुणिले 3.5 बरोबर किती येणार आहे? 47 मीटर. मग बाहेरच्या रस्त्याची एकूण आपल्याला काय मिळाली? लांबी रुंदी किती आहे? 57 मीटर लांबी आहे, 47 मीटर काय आहे? रुंदी आहे. मग असा जो रस्ता बनवला कडे याचे आपल्याला काय करायचे? पूर्ण याचं क्षेत्रफळ करायचं. मग पहिल्यांदा काय करायचं? या पूर्णाकृती आयताचं पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल? क्षेत्रफळ काढावं लागेल. मग पहा, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. इथं लांबी किती आहे? 57 गुणिले रुंदी किती आहे? 47. मग आता आपल्याला इथं काय करायचं आहे? या दोघांचा गुणाकार करायचा आहे. मग पहा, 57 गुणिले 47. मग पहा, साती साती 49, 49ला 9, हातचे किती आले? 4. साता पाचा 35, 35 आणि 4 39, 39ला 9. मग आता चार सत्त 28, 28ला 8, हातचे आले 2. मग चारा पंच 20, 20 आणि 2 22. करा यांची बेरीज. 9ला 9, 8 आणि 9 17, 17शी 7, हातचे आला 1, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, 2ला 2. किती आलं? 2679 चौरस मीटर. आता हे 2679 चौरस मीटर कसं आहे? या पूर्ण भागाचं काय आहे? याचं क्षेत्रफळ आहे. पण आपल्याला क्षेत्रफळ कशाचं विचारले? तर फक्त या रस्त्याचं क्षेत्रफळ विचारले. मग काय करायचं? हे जे बाहेरचा आयताकृती भाग आहे, या बाहेरच्या आयताची जे क्षेत्रफळ आहे आणि जे आतमधल्या भागाचं जे क्षेत्रफळ आहे, या दोघांच्या आलेल्या क्षेत्रफळाची काय करायची? वजाबाकी. मग काय ना, 2679 वजा 2000. मग या दोघांची जर वजाबाकी केली तर वजाबाकी देणार आहे 6779 चौरस मीटर. 2679मधून जर 2000 जर वजा केली तर किती येते? 6079. आपण इथं काय केले? हा जो बाहेरचा जो आयात तयार झाला आहे, या बाहेरचा आयात याचं क्षेत्रफळ काढले आणि जो आतमधला आयात आहे याचं क्षेत्रफळ काढले. या दोघांच्या क्षेत्रफळाची वजाबाकी केली. ती वजाबाकी किती आली? 679 चौरस मीटर. मग जो बाहेरचा रस्ता आहे, या बाहेरच्या रस्त्याचं क्षेत्रफळ किती आलं आहे? 679 चौरस मीटर.